एक महत्त्वाची बातमी आहे, प्रीतम मुंडेंना विजयी करा असं राष्ट्रवादीचे नेते जयदत्त क्षीरसागर यांनी म्हटलेलं आहे. कार्यकर्त्यांना त्यांनी हे आवाहन केलेलं आहे. बीडचे राष्ट्रवादीचे नेते आहेत जयदत्त क्षीरसागर, मात्र मोदींचे हात बळकट करा असं क्षीरसागर असं म्हणतायत. क्षीरसागर हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. याआधी त्यांच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री देखील आले होते. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर यांच्याकडून. महेंद्र, जयदत्त क्षीरसागर भाजपच्या वाटेवर?
नक्कीच मिथिला, वाटेवर आहे अशी चर्चा गेल्या दोन वर्षापासून होती, मात्र आज या गोष्टीला त्यांनी दुजोरा दिलेला आहे. आज एक बैठक ठेवण्यात आली होती आणि त्या बैठकीत ते निर्णय घेणार होते आणि त्यांची जी भूमिका आहे ते आज स्पष्ट करणार होते आणि याचीच उत्कंठा राज्यातील कार्यकर्त्यांना आणि राज्यकर्त्यांना चर्चा झालेली होती आणि आज त्यांनी तशी घोषणा केलेली आहे. एकीकडे राष्ट्रवादीमध्ये नाराजीचा सूर आवळला असताना दुसरीकडे मात्र आता राष्ट्रवादीकडून कुठेतरी दखलंदाजी घेण्यात येत नाही, त्यामुळे क्षीरसागरांनी आता थेट मोदींचा हात बळकट करा असं आवाहन त्यांनी केलं.
नक्कीच
आणि एवढंच नाही तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचे ज्या भाजपच्या उमेदवार आहेत डॉक्टर प्रीतम मुंडे यांना आता थेट मदत करा, मात्र भाजपमध्ये थेट माझा प्रवेश राहणार नाही, मदत मात्र आता भाजपला राहील.
नक्कीच महेंद्र, धन्यवाद. एकूणच सगळ्या माहिती संदर्भात जयदत्त क्षीरसागर भाजपच्या वाटेवर असल्याचं कळतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.